Thank you. दे मला दे.
मी कोण धरीन. आमच्या घरात सगळ्या मोठा शेड योच आहे. बड्डा कोणाचा आहे?
जेंडी
हा का? Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असं तर खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. योगा भाई फुल शेट आहे शेट. आमच्या घरात सगळ्या मोठा शेड योच आहे. अरे बाबा, जास्त माज करू नको, काहीच राहणार नाही. सायकल म्हणा बोलतो, सायकल माझं पैसे म्हणतो ना, सायकल आवडतो.
तुला पाचशे रुपये देईन.
पाचशे रुपये देते ना, सायकल आणते. काय काय
तुला इमानदारीशी पाचशे रुपये देईन. माझे पैसे मला पनवेलला नाही सायकल घेऊन. तुला पाचशे रुपये घे जा.
सायकल आणा.
मला पनवेलला नाही सायकल आणणार.
गाईज पाचशे रुपये दिला, thank you. हा सायकल सायकल घेशील का कोणत्या पैशान?
माझे.
हा का? हे तुझा पैसे मग घे घे. नको तुझं तुला सायकल पण नको ना, काही नको. आधीच कुत्र्यासारखा धावतोय तू झाला सायकल घेतो किती दिवसाचा पण नाही. या, काय वगैरे करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. काही झाला पाय वगैरे करून इकडे जेवायला पण होतो. जेवायला भाजी आहे, उपास आहे ना, त्याच्यामुळे भाजी. गुरुवार आहे आज. ओम साईराम आणि स्वामी समर्थ महाराज की जय. नाही रे, काल बड्डे होता. काल तोंड बघा कसा होता ना, आज बघा तोंड कसा झालाय.
हम्म.
कॅमेरा मोबाईल चांगला आहे म्हणून जरा चांगले तरी दिसतस. <laughs> काय बोलतस?
काय नाही.
Thank you कोणालाच नाही बोलली जाते.
हो, काल बोललो. Thank you ज्यांनी कोणी विश केलं असेल त्यांच्यासाठी.
आऊ बस हवा निकल गई.
<laughs>
तू त्या तरी बोलशील का?
याला तोंड बघा कसा आहे. <laughs> याला मी जेवण आहे, थोडं काम आहे मला, तो काम करून येते, नंतर जेवतो मी.
मला पण शिकव काय का मला पण येतं.
तू जरा मोठा व शाळेवर लक्ष दे.
शाळेला लागल्या सुट्टी आजपासून.
हा का? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईज आलो गाडीत. गाडी थोडी गरम गरम नाही झाली, बरं वाटलं नाही तर लय बेकार गरम होता गाडी इथं. चला गॉगलीचा फायदा उठूया थोडा. सातशे रुपये वसूल करायला लागते. चला जाऊया. गाईज आलोय फार्म हाऊसवर. गाडी बघा आता मस्त इथं पाईपलाईन गेली ना, काम झाला तिथं. गाडी राहते आता करायला. कामच झालं, येणं येणं कमी झालंय जरा. गाईस आलो आता घरी. अरे या गोळ गाड्या कोणी काढले राव रे?
हो, त्यांनी स्वतःनी कारल्या तो खेळ तुला जावाचा नव्हता, याने काढून ठेवल्या.
कोण बापू? काय रे कालिया, तो बाबू आलता का? गाड्यातूनही कारल्या शकल्या. काय खाते बाबू? गाईज हे बघू शकता तुम्ही पैसे,
मेकअपची कमाई आहे माझी.
मेकअपची कमाई आहे. भाई पण आला. भाई काल काय बर्थडेला नव्हता आला म्हणून त्याला आज आमंत्रण आहे. भाईला आता मस्त पैकी बिर्याणी बिर्याणी खावायला बोलवलाय.
संध्याकाळी मग केक घेऊन येणार.
कालची बिर्याणी फेकापेक्षा बरं याला खावायला जेवायला बोलव.
मेकअपची कमाई
मेकअपची कामं दाखव.
दाखवली बाई बिर्याणीवर फेकापेक्षा बरं मोठा माणूस दणका म्हणून आला पाहिजे बरं खावाला.
फेकापेक्षा मना बोलवला.
ठेवली खावाला.
दाखव बघितलं.
चाला काय ते रे रे.
हो, तो आला नाही काल. तुम्ही
काल बोलता रात घालून आला तर ताप दिली तुला.
लाईट पण गेली, तुला बिर्याणी गरम करायला गॅसवर करायला.
कजली चालाकी ए चालाकी बघ ना कजली केली.
फोन मध्ये मस्त होतंय, पण आता लाईट गेली.
रात घालून बोलतो तो आला तर बोलत जेवायला दे चल. हा आता बरा वाटेल जेवायला. मीठ नाही टाकलं. चला जेवायला आला. सलाडमध्ये मस्त आहे की दही टाकली, दही म्हणून जास्त आणलेली मी काल.
तुमची तुमची तुम्ही आणलेली संपली आईने, मी आईला आणली.
आज भाजी आहे, उपास उपास आहे म्हणून. <laughs> याची भाईची बिर्याणी गरम होत आहे.
वाढदिवस होता आणि ज्या कोणी सर्वांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या मनापासून स्वीकार करतो.
काय झालं जेवण वगैरे? आंबा कापून आपल्याला बेटा
आणि चला आता जाऊया आपल्या कोरनोली मैदानामध्ये.
खाला मी.
जा भारीवाला काप जा.
मित्रांनो, पोहोचल्या मैदानामध्ये. मैदानामध्ये पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला बघायला भेटतंय
याला दाखव शेंडण.
हिने मग अशी कापलेला, मला वाटलं मला कापलाय.
पंचवीस सर्जा गोरगावचा छोटा सर्जा आपल्याला बघायला भेटतं आणि त्यांच्या दावणीला एक नक्कीच एक चांगली खरेदी, घोरच्या सर्जासारखी दिसणारी एक खरेदी बघायला भेटली.
आता म्हणा चला आंबा कापून घेऊ, भूक लागली. हे भूक मस्त वास येते आंब्याचा.
चांगला त्या दिवशी पळाला आणि नक्कीच
चलो आंबा लिया है अभी.
भरलेलं शर्ती होणार आजच्या या मैदानामध्ये.
चला आंबा घेतला मस्त एक एक कापला फटाकसे.
बरेचसे नंदी गुलाल घेऊन पण घरी गेले.
आमच्या गावात लाईटीचा कधी प्रॉब्लेम चालू आहे,
आपण बघूया थोडासा लेट, कारण का आली नंदी आपण सध्या
ए, थांब थांब थांब
एसी कूल नाही होत.
बघा भरलेला समोर.
बाबा, बस औषध टोचलच तो औषध
एक नंबर लागते आंबा.
काय
तुला पाहिजे का?
मी चॉकलेट खाते.
एक नंबर.
म्हणून कपडा घालायचं, टी शर्ट पण नाही घालायचं.
गाईज आता मस्त फ्रेश वगैरे झालो, झोपलेलो लय बेकार. आणि चहा घेतलाय पिवाला लय दिवसांची, भरपूर दिवसांची चहा पिते. लय दिवसांची चहा घेतला पिवाला, कारण की मला जायचं आहे आज आणि कॉफी व्हावाला आणि कॉफी मेन वाहून पिवाला लय टाईम जाते म्हणा. थंड वाजतो जराशी म्हणजे नॉर्मल लय टाईम, म्हणून मी चहा पिते आज. आज निघाचा संध्याकाळी बड्डे वेळा बड्डेला.
Guys आता मस्त बर्थडेला जायची तयारी झाली आमची. चालू चालू काय, मी तयार जायला निघलोय पण ब्लॅक ब्लॅक आणि ही पण निघली. आवरा मी करते, मी बाहेर गेलतो. यस मी यस मी करते, यस तर निघली असेल बरं.
तुमचा टाइम
कणाची असे नवीन नवीन ड्रेस करते बस ऑनलाईन <laughs> ऑनलाईन नाही रे. गाल बघ आता लाल केलं मना पण दे, गाल लाल करायचा मना पण दे.
नको, रातच्या लागला दिसतो उन्हानं तापल्यावर जरा बरा तरी दिसत.
<laughs> असं आहे का?
हम्म.
आणि गाजीला गिफ्ट आणायचा होता, काही टाइमच नाही भेटला जा जावाला. तसं मग काल अर्धा गिफ्ट गिफ्ट दिल्यासारखं झालंयस.
हम्म.
कंटिन्यू पैसे कपला. अरे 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 काही काही नाही रे. आम्ही दोघा निघलो, अजून पोरा निघायचे.
दादा कुठं गेला?
बाहेर कोण आलाय गोंगाट आहे आम्हाला. अरे बापरे, भाई आलाय भाई, फॅमिली घेऊन बर्थडेचा केक कापाला.
बाई.
आणि आईच जेवायला बसली. भाईने फोन केलता, फोन केलता रात जाईन बोलत निखिल बोलत म्हणून फोन नाही उचलला.
गेल्या वर्षी रात्री
तुम्ही फोन नाही उचलला मुद्दाम का?
माझा फोन त्याच्या होता.
आणि टाकतो मग त्याला ती दोन कापते व्हायच्या सगळ्या का.
मला
वाटावून खाऊन टाक.
तो पण तो लाव अंगाला.
हो नाही.
कालचे ड्रेस सारखा केक आणलाय.
हो नाही, आजचा मॅचिंग आहे.
आज आजचा पण मॅचिंग आहे काय भाई? आंबा सोलला.
बाईनीच दारू आणली का नाही?
मग तुला ठेवली अर्धी बाटली घे ती.
वाटणी ठेवली.
मग आला
तिला नाही
काही नुसती भावांना दारूच पाजायची खायला.
नाही तो,
हा
तीच बोलली, बोलतो दारू ठेवली बोलतो तुला.
आला नाही तो.
घे चल.
ये आता इथं
गेल्या वर्षी का गाव बालाशी काढलेला नाही नाही बर्थडेला कोणची इथे कोणची बालाशी काढलेला.
टाइमपास करतात ते आल्यावर.
ये तू बोल
मी ओपन धरीन.
असा घे
मी केला काल, तू आज
काकू
घे चल. Birthday to you, happy birthday to you, happy birthday Nikita, happy birthday to you. चलो फॉर्मला आहे रोज बर्थडे.
Thank you. मग
फोटो घ्या.
हे बघा आता आलाय, जात लवकर यायला.
आपल्याला नको बाबा.
यो भाई बघा निघून मोकळा झाला. नाही रे भाई, मामाच्या द्यावचा नाही रे.
वाड्यावर.
Guys, आता आलो जानू संच्या इथे बर्थडेला. जानू अर्जुनचा बर्थडे आहे दोघांचा एकदाच. हे बघा काय चालू आहे रे.
नाव चेंज.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अय, नाव चेंज केला.
नाव चेंज केला हा तिथं हा इथं.
जानूचं नाव चेंज केलं आता.
जानू त्याचं नाव याच्यावर ठेवलेला ना, अर्जुनाचं नाव याच्यावर ठेवलं.
जानू आणि अर्जुन. वा भाई, तुला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
अरे बाबा, ते दोघं ब बड्डा कोणाचा आहे?
झेंडे.
हा का? कोणच्या थांबली मग?
किती टाइम लागतो?
काय सोय बी केली का नाही? काय जेव्हा खावाची सोय केलीस का नाही? दाखव मला.
आमच्या आई वारले.
अरे जेव्हा नको मग.
नको.
तीन.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Janu Arjun, happy birthday to you. अरे वीर्या, चला चला.
त्याला शाळेत माझ्या
कोणच्या बाबा आयफोन आहे? कुठं आहे तुझ्यावर? दाखव. यो का? यो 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 यो.
यो आहे माझा हा.
<laughs> मग बर्थडेला कुठे चालला तू?
यो मामाशे
कोणाचा बर्थडे आहे?
आमच्या आई ना आमचा कल्याण.
मग तू घरी येशील का राहशील? येशील? नको येऊ.
Bye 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 bye.
<laughs> Hello, काय?
लिफ्ट चालू झाली.
गणपती बाप्पा.
लिफ्ट चालू झाली.
Happy birthday. हा.
झेंडे तुझा स्प्रे.
बघताय का लोक? मग हा, काय नाव काय? सिया. सिया. आवडतात? रोज बघते का? हा. Happy birthday to you. Birthday. Happy birthday dear Arnav, happy birthday to you.
फिरतच नव्हता हो.
ए हर्षू, तुझी गाडी नाही वरची, तुझी गाडी नाही ती पहिले.
राजभाई.
जा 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 ए जा दुसरा चुकून. हॅलो, इथं हर्षू माझ्याकडं. मस्त मस्त. जा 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 सुरत जा. ते काय त्यांना नंतर
<laughs>
पकड.
पण मला पुन्हा एक असा पाहुणा गेलो मी.
घे बायका.
फोटो काढ त्यांचा.
आका जा फोटो घे.
आवाजापासून करा आवाज.
<laughs>
काय गेली आता तुम्ही आता.
ए.
जा एक फोटो काढू आपण.
अरे बाबा,
आता पेट्रोलवाले पण निघले.
हर्षू, ही तुझी गाडी आहे का? तुझी आहे.
ए इकडे बघ आलू.
आम्ही आणणार होतो.
ए.
आलू,
आणि मी करते वॉचमॅनावर आलू इकडे बघ आलू.
आलू, आयु.
हे आलू इकडे बघ. मागचा बघ कसला बघते निके उलटी.
<laughs>
हे हात ठेव ना त्याच्या असं हात ठेव नीट. हा. हे आलू इकडे बघ.
ते पुरं नाही ना तो.
चल जाऊ दे जाऊ दे. ए, गाणे ऐकत चालवते तो.
हे त्यांना आपण आंबा आंबा खा.